नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. मस्त पावसाळा आहे, छान मातीचा वास येतोय, पण आजचा व्हिडिओ असणार आहे ह्याच पावसाळ्यामुळे आपल्या घरात सतत एक ओलसरपणा जर का राहत असेल तर त्यामुळे ना एक विचित्र अशी दुर्गंधी पसरते. त्या दुर्गंधीसाठी 10 मस्त टिप्स किंवा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूया.
दुर्गंधी हटवण्याच्या सर्वात पहिल्या टिपमध्ये आपण वापर करणार आहोत ते या नॅप्थलीन बॉल्सचा. हे नॅप्थलीन बॉल्स ब्लिंकिट, ॲमेझॉन किंवा डीमार्टमध्ये सुद्धा इझिली अवेलेबल आहेत. बरेच जण ह्यांना कपड्यांच्या मध्ये ठेवतात, त्याचबरोबर ह्याला अँटी इन्सेक्ट असंही मानलं गेलेलं आहे. बाथरूममध्ये येणाऱ्या एका विशिष्ट प्रकारच्या दुर्गंधीला दूर करण्यासाठी हे नॅप्थलीन बॉल्स खूप कामाचे ठरतात. बाथरूमच्या विविध कोपऱ्यांमध्ये मी ह्याचे 4 ते 5 बॉल्स ठेवत आहे. ह्या बॉल्समुळे दुर्गंधी कमी करण्यात खूप मदत होते, कारण की बाजारात मिळणाऱ्या रेडीमेड एअर फ्रेशनर्सवर माझा तितका भरोसा नाही, कारण की एका दिवसातच त्याचा वास निघून जातो. दुसरी टिप म्हणजे आपल्या लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये फिनाईलबरोबरच एक बूच भरून मी डेटॉल टाकते. ह्यामुळे काय होतं, जमिनीवरच्या दुर्गंधीबरोबरच ज्या माशा फिरत असतात पावसाळ्यात त्या बऱ्यापैकी कमी होतात आणि लादी पुसताना मी ह्याच पाण्याचा वापर करते. तिसरी जागा जिथून दुर्गंधी पसरते ती म्हणजे शू रॅक. मी दिवसातून दोनदा किमान अर्धा तासासाठी तरी हे शू रॅक ओपन ठेवते. त्याचबरोबर ह्याच्या आतमध्ये मी प्रत्येक फळीवरती नॅप्थलीन बॉल्स ठेवले आहेत. याचसोबत अजून एक पाळण्याचे पथ्य म्हणजे की ओले शूज जे पावसात भिजलेले असतात ते मी कधीच आत ठेवत नाही. ते पहिले फॅनखाली किंवा खिडकीमध्ये सुकवून घेते आणि मगच ते आत ठेवून देते. चौथी टिप म्हणजे हे एअर फ्रेशनर्स. हे एअर फ्रेशनर्स बाजारात सहज उपलब्ध आहेत, त्याचबरोबर कुठच्याही सुपरमार्केटमध्ये तुम्हाला हे मिळून जातील. पाहुणे येण्याआधी तर मी हे आवर्जून स्प्रे करते. त्याचबरोबर जर का घरात दुर्गंधी पसरली असेल तर फॅन मोठा करून मी तिथे स्प्रे करते, म्हणजे ते हवेत छान पसरले जातात. दुर्गंधी घालवण्यासाठीची पाचवी टिप म्हणजे हे अरोमा डिफ्युजर. हे सिरॅमिकचं डिफ्युजर आहे जे एक आर्टिफॅक्ट म्हणून पण छानपैकी यूज केलं जाऊ शकतं. ह्याचा उपयोगही छान आहे, त्याचबरोबर हे दिसतंही सुंदर. ह्या डिफ्युजरच्या वरच्या भागामध्ये आपण पाणी टाकायचे आहे. ह्या पाण्यावर आपण अरोमा ऑइलचे 4 ते 5 थेंब टाकणार आहोत. मी पर्सनली लेमन ग्रास हा फ्लेवर जास्त प्रेफर करते, कारण की त्याचा अगदीच छान वास आहे आणि तो स्ट्रॉंग स्मेल असला तरी तो अजिबातच खराब वाटत नाही. ह्याच्या आत लावण्यासाठी मी एक छोटी वॅक्स कॅन्डल घेतली आहे, जी आत ठेवल्यावर ते पाणी गरम करेल आणि ते ऑइल गरम होऊन त्यातून मस्त फ्रेग्रन्स बाहेर येईल.
सहावी महत्त्वाची टिप म्हणजे ही कापूरदाणी. ही एक मस्त मशीन आहे. कापूर जाळणे ही एक पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे, पण त्याचबरोबर त्याचा अजून एक फायदा म्हणजे घरातली निगेटिव्हिटी दूर होते, त्याचबरोबर एक छान सुगंध दरवळतो. इथे मी हे भीमसेनी कापूरचं पॅकेट घेतलं आहे, ज्यातला कापूर मी ह्या मशीनवर ठेवत आहे आणि ही मशीन गरम होऊन ऑटोमॅटिकली हा कापूर जाळते आणि त्याचा वास पसरवते. तुम्ही देखील माझ्यासारखे 2 ते 3 दिवसाआड मशीनला कपडे धुवत असाल तर ही टिप तुमच्यासाठी आहे. घामाचे किंवा किंचित ओलसर कपडे आधी कम्प्लिटली सुकवून घ्यावे आणि मगच त्यांना मशीनला लावावं. फॅनखाली थोडे सुकले की या मशीनलाही खराब वास येत नाही, त्याचबरोबर कपड्यांनाही एक विचित्र प्रकारचा कुबट वास येत नाही. आठवी टिप आहे ती म्हणजे ओल्या छत्र्या. पावसात भिजून आल्यानंतर अर्थातच छत्र्या ओल्या असतात आणि त्यावर पाणी राहिलेलं असतं. बऱ्याचदा आपण त्या तशाच फोल्ड करतो आणि त्याच्या कव्हरमध्ये ठेवून देतो किंवा त्यांना कपाटात ठेवून देतो. ह्यामुळे खऱ्या अर्थाने कुबट दुर्गंधी पसरते. त्याऐवजी ह्याच छत्र्या उघडून जर का तुम्ही फॅनखाली स्वच्छ सुकवून घेतल्यात तर त्यांना अजिबात कुबट वास येणार नाही, त्याचबरोबर त्या छान राहतात. नववी टिप आहे ती म्हणजे हे कम्फर्ट फॅब्रिक कंडिशनर. हे पेड प्रमोशन नसून हा एक जेन्युइन रिव्ह्यू आहे. तुम्ही माझे प्रिव्हियस व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहीत असेल मी याचा किती वापर करते. मी असं पर्सनल सजेस्ट करेन की सगळे कपडे धुताना ह्याचा नक्की वापर करा, एस्पेशली पावसाळ्यात. खूप छान वास येतो कपड्यांना आणि खूप फ्रेशही फील होतं. आता दहावी आणि सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे कपडे छान स्वच्छ धुतल्यानंतर किंचितसा ओलसरपणा त्यात असतोच, कारण की पाऊस जेव्हा येतो त्यावर हलके हलके शिंतोडे उडतात आणि सुकलेले कपडेसुद्धा हलके थंड लागतात. हा थंडावा कपड्यांमधला ओलसरपणाच असतो, त्यामुळे हे कपडे जर असेच कपाटात ठेवले तर त्यांना बुरशी लागते किंवा त्याला खराब कुबट वास येतो. त्यामुळे मी यांना छान खुर्चीवर पसरवून कोरडे सुकवून घेते. दिवसा ढवळ्या असे पसरवलेले कपडे घरात छान दिसणार नाहीत म्हणून हे काम मी रात्रीचं करते. तुम्हीसुद्धा रात्री अशी सोय करून किंवा रश्शी लावून हे सुकवून घेऊ शकता.